श्री स्वामी समर्थांची माहिती खालीलप्रमाणे. श्री स्वामी समर्थ अक्कलकोटचे एक अलौकिक दत्तावतार. परिचय. श्री स्वामी समर्थ हे अक्कलकोटचे प्रसिद्ध योगी आणि परमहंस संत होते, ज्यांचा काळ अंदाजे एकोणीसाव्या शतकात होता. त्यांना आदराने अक्कलकोट स्वामी म्हणूनही ओळखले जाते. ते साक्षात दत्तात्रेयांचे अवतार मानले जातात आणि महाराष्ट्र, कर्नाटक तसेच मध्य भारतात त्यांचे असंख्य भक्त आहेत. त्यांची शिकवण आणि चमत्कार आजही लाखो लोकांना प्रेरणा देतात. जन्म व मूळ. स्वामी समर्थांच्या जन्माविषयी निश्चित माहिती उपलब्ध नाही, त्यामुळे त्यांच्या जन्माचे गूढ आजही कायम आहे. अनेक संशोधनानुसार ते श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचे पुनर्जन्म मानले जातात, जे स्वतः श्री दत्तात्रेयांचे अवतार होते. काही आख्यायिकांनुसार स्वामी समर्थांचे मूळ दक्षिण भारतात होते आणि त्यांनी अनेक वर्षे भारतभर भ्रमण केले. या प्रवासादरम्यान त्यांनी अनेक पावनस्थळांना भेटी दिल्या आणि विविध क्षेत्रांमध्ये आध्यात्मिक ज्ञान प्राप्त केले. अक्कलकोटचे आगमन. प्रदीर्घ वनवास, गिरिराज पर्वतावर साधना आणि विविध गूढ मार्गांनी प्रवास केल्यानंतर स्वामी समर्थ अखेरीस अक्कलकोट येथे स्थायिक झाले. अक्कलकोट हे महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातील एक छोटे गाव आहे. येथे आल्यानंतर त्यांनी लोकांचे कल्याण करण्यास सुरुवात केली आणि लवकरच त्यांची ख्याती दूरवर पसरली. अक्कलकोट हे त्यांच्या वास्तव्यामुळे एक प्रमुख तीर्थक्षेत्र बनले, जिथे आजही लाखो भक्त त्यांच्या दर्शनासाठी येतात. स्वामी समर्थांचे चमत्कार. स्वामी समर्थ त्यांच्या अलौकिक चमत्कारांमुळे खूप प्रसिद्ध होते. त्यांच्याकडे आलेल्या कोणत्याही जात, धर्म किंवा वर्गाच्या माणसाचे दुःख ते दूर करत असत. त्यांच्या चमत्कारांची अनेक उदाहरणे आजही सांगितली जातात. एका अंध व्यक्तीला दृष्टी देणे. त्यांनी एका अंध भक्ताला दृष्टी दिली. कोरड्या विहिरीत पाणी आणणे. दुष्काळाने त्रस्त असलेल्या एका गावात त्यांनी कोरड्या विहिरीत पाणी आणले. मरणासन्न माणसाला जीवनदान. एका मरणासन्न अवस्थेतील व्यक्तीला त्यांनी जीवनदान दिले. ते भक्तांच्या मनातील विचार ओळखत असत आणि त्यांना योग्य मार्गदर्शन करत. अनेक असाध्य रोगांवर त्यांनी उपाय केले आणि लोकांना आरोग्य प्रदान केले. हे चमत्कार स्वामी समर्थांच्या दिव्यशक्तीचे आणि त्यांच्या भक्तांवरील अपार कृपेचे प्रतीक आहेत. वाणी आणि उपदेश. स्वामी समर्थांची वाणी अत्यंत परखड आणि स्पष्ट होती. ते थेट बोलत आणि भक्तांच्या दोषांवर बोट ठेवत. मात्र त्यांचे बोलणे नेहमी सत्य आणि हितावह असे. ते भक्तांना प्रेमाने भोळा भक्त म्हणत आणि त्यांना श्रद्धा, संयम आणि सत्य या मार्गावर चालण्याचा उपदेश देत. त्यांचे सर्वात प्रसिद्ध वाक्य, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे आजही लाखो भक्तांच्या मनाला आधार देते आणि त्यांना संकटातून मार्ग काढण्यास मदत करते. समाधी व आजचे मंदिर. श्री स्वामी समर्थांनी तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी अक्कलकोट येथे समाधी घेतली. त्यांचे समाधीस्थळ, जे स्वामी समर्थ समाधी मंदिर म्हणून ओळखले जाते, अक्कलकोटमध्ये श्री वटवृक्षाच्या खाली आहे, जिथे ते नेहमी बसत असत. हे मंदिर आज जगभरातील लाखो भक्तांचे प्रमुख श्रद्धास्थान आहे. येथे दररोज हजारो भक्त दर्शनासाठी येतात आणि स्वामींच्या आशीर्वादाचा अनुभव घेतात. भक्तीचा संदेश. स्वामी समर्थ हे कोणताही प्रचार न करता भक्तीचा संदेश देणारे संत होते. त्यांचे जीवन म्हणजे भक्ती, योग, साधना आणि करुणेचा संगम आहे. त्यांचे अस्तित्व आजही त्यांच्या नामस्मरणातून भक्तांना अनुभवायला मिळते. निष्कर्ष. श्री स्वामी समर्थ हे एक अद्वितीय संत होते, ज्यांनी आपले जीवन अज्ञान, रोग, दुःख आणि संशय यांपासून लोकांना मुक्त करण्यासाठी समर्पित केले. त्यांच्या चरित्रातून आपल्याला श्रद्धा, साधना आणि सत्कर्म यांचा संदेश मिळतो. आजही त्यांच्या नावाचा जप करणाऱ्यांना आत्मिक समाधान आणि शांती मिळते.